कर्जत चार फाट्यावरील अतिक्रमणावर हातोडा. कर्जत चार फाटा घेणार मोकळा श्वास. कर्जत चार फाट्यावर मोठ्या प्रमाणावर रस्त्यांच्या कडेला टपऱ्या, हॉटेल, दुकानांनी रस्त्याला अक्षरशः विळखा घातला होता. त्यामुळे येथून ये जा करणाऱ्या वाहन चालकांना देखील या अतिक्रमणाचा फटका बसत होता. परंतु या अतिक्रमणाकडे संबंधित अधिकारी वर्गांनी गेल्या अनेक वर्षापासून डोळेझाक केली होती. अखेर या अतिक्रमणावर संबंधित विभागाने पोलीस दलाच्या मदतीने हातोडा फिरवला आणि ही अतिक्रमण बांधकामे तोडून रस्त्यावरून हटवण्यात आली. प्रादेशिक कृषी संशोधन केंद्राचे सर्वे नंबर बासष्ट या मिळकतीच्या कर्जत चार फाटालगत जागेवर बेकायदेशीर टपऱ्या, हॉटेल, दुकानांनी अतिक्रमण केले होते. याबाबत प्रादेशिक कृषी संशोधन केंद्राच्या वतीने अनेक वेळा संबंधित गाळेधारकांना नोटीस बजावल्या होत्या, परंतु त्यांना सकारात्मक प्रतिसाद मिळत नव्हता. अखेर आज सकाळी दहा वाजता कर्जत कृषी संशोधन केंद्राचे संचालक डॉक्टर भरत वाघमोडे यांच्या लेखी तक्रारीनंतर अतिक्रमण केलेल्या गाळाधारकांवर कारवाईला सुरुवात करण्यात आली. या कारवाईमध्ये एम एम आर डी एचे अधिकारी वर्ग, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, riot control police, R C P पथक अलिबाग, कर्जत पोलीस अधीक्षक डी डी टेले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Surendra Garad, A P I Manisha Latpate, P S I Suresh Bhalerao, सहाय्यक फौजदार शरद रोकडे तसेच कर्मचारी वर्ग, कृषी संशोधन केंद्राचे अधिकारी, कर्मचारी वर्ग सहभागी झाले होते. सदरची कारवाई सुरू असताना विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांनी देखील येथून जात असताना परिस्थितीचा आढावा घेतला.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.